नमस्कार भावानो, मी तुमच्या सगळ्यांचा लाडका Satarwala Adya. आज बैलगाडी शर्यत शौकीनांसाठी अतिशय दुःखद बातमी आहे. आपल्या सगळ्यांचा लाडका नवमिंद केसरी बकासूर आणि या बकासूरचा एक चिरंजीव होता त्रिशूल. अं, त्या त्रिशूलला आज देवाज्ञा झालेली आहे. दहा ते पंधरा दिवस त्याचा जो जीवन संघर्ष होता तो आज अखेर संपलेला आहे आणि आपला त्रिशूल काळाच्या पडद्याआड गेलेला आहे. त्रेसष्ट डबल झिरो या दावणीचा खरंच तो उगवता तारा होता. त्या जर बैलाकडे तुम्ही जर बघितलं असतं तर अतिशय रागीट आणि अतिशय देखणा, सुंदर आणि खरंच कोण पण त्याला दुसरा बाक्या म्हणल असा तो शरीरानं, अंगानं आणि रागानं पण तसाच होता. अतिशय स्पीड होतं त्याला, अतिशय रागीट, कधीच कुणाचं ऐकायचा नाही एवढा आगाऊ होता. आणि दहा ते पंधरा दिवस झालं त्याची तब्येत अचानक बिघडली आणि त्याच्यातनं त्याला बाहेर येणं शक्य झालं नाही. मामांनी आणि मोहिल शेटनी भरपूर डॉक्टर वगैरे केले, पण अं, त्याच्यातनं त्याला सावरणं, त्या आजारातनं त्याला बाहेर निघणं शक्य नाही झालं. आणि आपल्या सगळ्यांचा लाडका त्रिशूळ आज अं, सकाळी दहा वाजता आपल्या सगळ्यांना सोडून गेला. तर अं, अखंड बैलगाडी क्षेत्राकडून आणि अखिल भारतीय बैलगाडा संघटना महाराष्ट्र राज्य यांच्याकडून त्रिशूलला भावपूर्ण श्रद्धांजली. भविष्यात या दावणीत अनेक हिरे येतील जातील, पण त्रिशूलसारखा अतिशय देखणा, सुंदर उगवता तारा म- मला नाही वाटत की असा परत दावणीला तयार होईल. अतिशय दुःखद वार्ता आहे ही सगळ्या बैलगाडी क्षेत्रासाठी की त्रिशूलचं अं, निधन झालं आणि खरंच खूप वाईट वाटतं ह्या सगळ्या गोष्टीसाठी, कारण अं, भविष्यात बक्याच्या नंतर आम्हाला भरपूर स्टार बघायचे आहेत. त्रेसष्ट डबल झिरो या दावणीचं भरपूर नवे चेहरे बघायचे आहेत आणि असाच एक चेहरा आणि खरोखर बक्याचं रक्त होतं, त्या नावाला शोभेल आणि साजेल असा त्रिशूळ होता. आणि तुम्हाला तर माहीतच आहे की देव आहे तो आपल्या सगळ्यांसाठी बक्या. आणि आज कुठंतरी आपल्या सगळ्यांच्या मनाचा ठाव घेणारा हा क्षण झाला आणि आज सकाळी दहा वाजता त्रिशूलला देवाज्ञा झाली आणि त्याचा अखेरचा संघर्ष संपला. एक दगदगती ज्वाला, एक दगदगतं आगीचं राफेल म्हणू आपण त्याला, जे काळाच्या पडद्याआड गेलं. आणि पुन्हा एकदा त्रिशूलला भावपूर्ण श्रद्धांजली देऊन इथंच थांबतो.